Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
तर माझा काही संबंधच नाही आलेला कधी. मला पण बोलवलंय, कारण आपला सगळा साहित्य व्यवहार हा लेखक केंद्रीय आहे. निर्मितीचा बिंदू महत्वाचाच असतो, परंतु सगळेच प्रकाशक, वितरक, वाचक तर आपण विचारातच घेत नाही. मासिक चालवणारे, साहित्य संस्था, ह्या सगळ्यांना जोडून हा व्यवहार असला पाहिजे. त्यामुळं समीक्षक तर कुणालाच चालत नाही, ह्यांना बरा चालला, कारण समीक्षक लेखकाला सुद्धा सोयीनं हवा असतो, म्हणजे कौतुक करायला फक्त. त्यानं जर काही कुणाचं माप काढलं तर चालत नाही कुणाला. आणि बरेच त्यामुळं लोक आता बघा, सुधीर रसाळांचं पुस्तक आलंय नाग देशपांडेंच्यावर, आता कोण लिहितंय त्यांच्या कोणीच लिहित नाही. समोरासमोर शत्रुत्व कुणाला नको असतं. म्हणजे आपल्याकडं आता हे सावंत सर वगैरे ते पत्रकारितेत एक प्रकार असतो, म्हणजे तुमचा जर पेपर मालवणमधून निघत असेल तर ते सोनिया गांधी, नरेंद्र मोदी ह्यांच्यावर टीकात्मक लिहितात संपादक तिथे. अरे तुझं वाचतो का पेपर मोदी? तुम्ही लिहून काय, तुमचा पेपर इथला नगराध्यक्ष वाचतो ना, त्याच्यावर लिह, तिथं तुम्ही भूमिका असते. काय असतं, माळा एन डी पाटील नेहमी भाषणात म्हणायचे बघा की माळावर बोंबलायला पाटलाची परवानगी लागत नाही, गावात बोंबलायला लागते. तुम्ही कुणापाशी आणि कुठं बोंबलताय याला लय महत्व आहे. त्यामुळं भूमिका घेणाऱ्यांचं हे संमेलन आहे, माझ्या दृष्टीनं बरं होतं. आपल्याकडं एक अशी परंपरा होती, मी जिथून आलोय सोलापूर, तिथं आमच्या इथं कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर एक कुडल संगम म्हणून गाव आहे. हरिहरेश्वराचं तिथं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. म्हणजे शैव आणि वैष्णवांची एकत्रीकरण, ती खरं तर ती दक्षिणेकडून येणारा शैव विचार आणि इकडं वैष्णव ह्याचा तो सुवर्णमध्य आहे. आणि त्या मंदिराच्या तुळईवर एक शिलालेख आहे, त्याचा शके नऊशे चाळीस असं कालखंड सांगितला जातो अभ्यासकांच्याकडनं. आणि त्याच्यात एक वाक्य आहे, वांचितो विजयी होईवा, म्हणजे वाचणाऱ्याचा विजय हो, वाचणाऱ्याचा विजय हो सांगणारी आपली परंपरा, आणि आपण वाचकच सोडून दिला या परंपरेत, असं काहीतरी झालेलं दिसतंय. आणि त्यामुळं गंभीरपणे काम करणारे हे साहित्य समाज प्रतिष्ठानचे लोक आहेत असं मला वाटतं. मागे एकदा कांडर सरांनी मला कोरोनाच्या आधी बांदेकरांची मुलाखत घ्यायला बोलवलं होतं. काजरेकरांनी आम्ही दोघांनी ती मुलाखत घेतली होती आणि पहिल्यांदा उजव्या सोंडेच्या बाहुल्या या कादंबरीबद्दल बांदेकर थेट बोलले होते. ज्या सनातनबद्दल त्या कादंबरीत आलेला आहे तर ते नाव घेऊन त्या आश्रमाबद्दल, साधकांबद्दल, तिथं ज्या भानगडी चालतात त्याच्याबद्दल ते थेट कणकवलीत बोलले आणि तिथून एकदम त्या कादंबरीच्या चर्चेची दिशा बदलली.
दुसरा एक अनुभव, गेल्या वर्षी जे संमेलन मुंबईला झालं होतं त्याच्या पूर्वी यांनी कथा नवीन मागवल्या होत्या पुरस्कारासाठी आणि एका कथाकाराचा मला फोन आला, अहो त्याच्यात जो नंबर दिलाय ते फोनच लागत नाही आणि तुम्ही ते कांडर सरांना वगैरे विचारा जरा. मी त्याला म्हणलं जाऊ दे कुठं तू पाच हजार रुपयाच्या पुरस्काराला पाठवत बसतो. मला नाही नाही, अरे ते मिळालं तर जयंत पवारचे नाव जोडलं जातं, कारण ते जयंत पवारच्या नावानं सुरू केलेला पुरस्कार. त्यामुळं हे कुठली परंपरा पुढे घेऊन जायचं हे नेमकं भान तुम्हा सर्वांना आहे, याचा एक आनंद वाटला. कारण कोकण म्हणजे रोमॅन्टिक लेखनाची भूमी हे सूत्र होतं आपल्याकडे, तेच चालत आलेलं आहे. परंतु कोकण हे कृष्णराव अर्जुन केळुसकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी, नाथ पै, आत्ताच्या पिढीचे बांदेकर, काजरेकर किंवा अनिल धाकू कांबळे हे सगळ्या मंडळींचं आहे, हेही ठासून सांगणं गरजेचं आहे. आणि हे स हे संमेलन पत्रिका पाहून एक अजून एक आठवलं की ठाले सरांचा मला उल्लेख झाला. ठाले सरांनी एका मुलाखतीत असं म्हणलं की व्यासपीठावर मिरवणारे खूप आहे किंवा व्यासपीठावर सगळ्यांनाच बसवायचे, पण व्यासपीठ चालवणारेच लोक राहिलेले नाहीत. आणि त्याच्यासाठी म्हणजे पडद्याच्या मागं राहून काम करणं ही जी भूमिका लागते ती फार महत्वाची आहे. आणि हे व्यासपीठ पुन्हा चळवळ म्हणून चालवणं, कारण का आत्ताचे साहित्यातले जे कार्यक्रम आहेत आपण बघतो हे सगळे प्रसिद्धी वाटप केंद्र झाल्यासारखे आहेत आणि त्या भूमिकेपासून लांब राहून गंभीरपणे काहीतरी काम करणं हे महत्वाचं आहे. माझी काही थोडी निरीक्षण आहेत ते सांगतो आणि थांबतो. न्यायमूर्ती के पी शहा हे मूळचे पण सोलापूरचेच आहेत, हे लॉ कमिशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष होते आणि अलीकडेच त्यांनी एक दिल्लीत भाषण दिले, त्या भाषणाचा अनुवाद साधनेमध्ये प्रकाशित झालेला आहे. त्यांनी खूप मुद्दे मांडलेले आहेत उजव्या सांप्रदायिक शक्ती, माध्यम, न्यायव्यवस्था याच्यावर, परंतु त्यांनी असा एक मुद्दा त्यात मांडला आहे की आपल्यापैकी अनेकांसाठी कामगार वर्ग, निम्न मध्यम वर्ग किंवा कनिष्ठ वर्ग, शेतमजूर अस्तित्वातच नाहीत आणि ही दुर्दैवी वस्तुस्थिती आहे. या लोकांकडे पाहिलंही जात नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, ते दुय्यम पातळीवर जीवन जगत असतात. काळोख्या गल्ल्यांमध्ये, होरपळलेल्या शेतांमध्ये, पुराखाली गेलेल्या डोंगराळ भागांमध्ये, कोरड्या पडलेल्या गावांमध्ये ते खितपत पडले आहे. पण याबद्दल अंतर्मुख होऊन विचार केला तर हे लोकही आपल्याप्रमाणेच आपल्या भारतीय लोकशाहीचा महत्त्वाचा घटक आहे आणि त्यांच्या वतीनं कुणीही बोलत नाही. माध्यमं बोलत नाहीत कारण ते त्यांचे ग्राहक नाहीत. आणि यांचा आवाज कोण होणार असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि मला ते महत्वाचं वाटलं, कारण या सर्वांच्या वतीनंच लेखक बोलत असतो, कलावंत बोलत असतो. म्हणून तर आपण लेखकाचा सन्मान करत असतो, त्याला वेगळं समजतो. कारण का तुम्ही बघा, कुठल्याही कंपन्यांचे पी आर ओ असतात किंवा पक्षांचे प्रवक्ते असतात, सामान्यांचा कोण आहे? तो लेखक असतो. अलीकडेच युवा अकादमी मिळालेला देवीदास त्याच्या मुलाखतीत म्हणला की वेदनेला पुरस्कार दिला म्हणून वेदना कमी होत नाही. हे जे आहे ते जर बघितलं आपण ते, आणि म्हणून व्यवस्थेला नेहमी वाटतं की लेखकानं चांदोबाच्या गोष्टी सांगाव्या, फुलांच्या कविता लिहाव्या. आणि लेखक पण लय शहाणा असतो, तो काय करतो, चांदोबाच्या गोष्टी सांगत सांगतच भवतालाचं सजग भान देतो. आजच्या जगातून तो उद्याची गणित मांडत असतो, आजच्या वर्तमानातून उद्याची चाहूल त्याला आधी लागते. आणि म्हणूनच मला वाटतं की व्यवस्था नेहमी या गोष्टी सांगणाऱ्याला घाबरत असते. म्हणून तर बांदेकरांसारख्यांना सुद्धा संरक्षणात करावं लागतं. वर्तमानाचा अचूक वेध लेखक घेतो याची जाणीव आपल्याला नसते, आपण त्याच्याकडे गंभीरपणे पाहत नाही. तुळजापूरकर नावाचे जे कादंबरीकार होते, ज्यांची माझे रामायण नावाची कादंबरी एकोणीसशे वीस साली आली होती, आणि त्या कादंबरीत त्यांनी सांगितलं होतं की कन्नड म्हणजे कन्नड भाषे बेळगाववर अधिकार सांगते आणि गुजराती मुंबईवर अधिकार सांगते. कधी सांगितलं होतं त्यांनी? एकोणीसशे वीस ला. आपल्याला जाणीव झाली पन्नास पंचावन्न. लेखक दाखवतोय पण आपण त्याच्याकडे पाहत नाही तसं. किंवा एकोणीसशे पंचावन्न साली आलेल्या बनगरवाडी कादंबरीमधला कारभारी आहे गावचा, ज्या मास्तर त्याच्याकडे गेले होते पोरं शाळेत घाला म्हणून, त्यावेळेस तो कारभारी म्हणतो, शाळेत पोरं येतील का, पण ते खाणार काय का दुपारी? दुपारी पोरांना शाळेतच जेवण दिलं पाहिजे वस्तीवरच्या. हे माडगुळकरांना पंचावन्न साली कळालं, सरकारला बहात्तरच्या दुष्काळात जाणीव झाली, ब्याऐंशी साली मध्यान्ह भोजनचं हे आलं आणि वाटप त्यानंतर झालं. म्हणजे पन्नास वर्ष व्यवस्थेला कळत नाही जी जाणीव लेखक आधीच करून देतो. त्यामुळं आज जे आपण बोलतोय सगळे, त्यामुळं समाज मनाचा कानोसा घेणारा हा जो साहित्य व्यवहार आहे हा आपल्या एकूण चर्चेच्या केंद्रस्थानी आला पाहिजे. तर हे जे आता शाश्वत विकास, सस्टेनेबल डेव्हलपमेंट बोलणारे जे लोक आहेत त्यांना हे सांगितलं पाहिजे की शाश्वत मूल्य जाणीवा मांडणारे लेखक, कवी यांनी जी नजर दिलेली आहे, यांनी जो समाजज्ञानाचा डोळा दिलेला आहे, त्याच्यावर आपण गंभीरपणे काम केलं पाहिजे. आणि समीक्षकाची ही भूमिका असली पाहिजे की मूळचं काय, चांगलं काय हे पारखून समाजापुढे आणलं पाहिजे. भले भले लोक ह्यात फसतात, चकवा देणारं लेखन असतं. म्हणजे तुमच्याच भागातलं उदाहरण सांगतो, श्रीना पेंडसे यांची गारंबीचा बापू ही श्रेष्ठ कादंबरी आहे असं नरहर कुरुंदकर सहित सगळे सांगत होते. आणि ही कादंबरी स्वप्नपर स्वप्नरंजनपर कादंबरीचा उत्तम नमुना आहे हे गोमा पवार सांगत होते. आज गोमा पवार हे योग्य होते हे काळाने सिद्ध केलं. आता कोण गोमा पवार? तर ज्यांनी विद्यापीठीय अकॅडमिक क्षेत्रात पहिल्यांदा साहित्याचा सामाजिक दृष्टिकोनातून अभ्यास ही अभ्यास पत्रिका एम ए अभ्यासाला लावली आणि ती अभ्यासूनच आम्हाला कळालं की हा असा अभ्यास असतो समाजाचा. आता आम्हाला कळालं नसतं, आम्ही फुला मुलांच्या कविता गात बसलो असतो. किंवा साने गुरुजी आम्हाला नेवाडे वाचल्यावरच कळलं की अरे भले देव गांडीची लंगोटी हा मूळ अभंग आयासा लिहिणारा साने गुरुजी श्रेष्ठ होता. बाकीचे भले देव कटीची लंगोटी, घासीची लंगोटी बाहेर बरेच भानगडी करतात. तुकारामांचा जो अभंग आहे तो हे साने गुरुजींनीच मूळ उद्धृत केला ना. अशा बऱ्याच गोष्टी आपण जर योग्य परंपरेत असू तर कळतं. आणि म्हणून ह्या समाजाचा साहित्याच्या अंगानं कोणत्या बिंदूवरून विचार करायचा हे जर कळलं तर ते चक्रधर ज्ञानेश्वर तुकारामापासून आपल्याला प्रत्येक पिढीत भूमिका घेऊन लेखन करणारे पूर्व परंपरा जोडून घेता येते आणि त्या परंपरेला जोडून घ्यायला अशी व्यासपीठ मदत करत असतात. कारण समाजाला आत्ता सर्व स्तरातला लेखक आता व्यक्त होऊ लागलेला आहे. म्हणजे अगदी तळ पातळीवरचा सुद्धा माणूस आता दुर्लक्षित राहू शकत नाही, एवढी माध्यमांची या ताकद आहे. आणि परंतु हे लेखक गरिबीची, दारिद्र्याची चिकित्सा करणं, व्यवस्थेला कटघऱ्यात उभा करणं इतकं कुठंतरी लांब जात आहेत की का असं सुद्धा वाटतं. कारण वास्तवाला भारित करणाऱ्या व्यवस्थेचा शोध घेणं, कारण आपल्याकडे काय होतं, वास्तवाचं भलं थोरलं चित्रण करतात, दुःख भरल्या कहाण्या ते सांगतात, पण ही का आलेली आहे ही बघितलं पाहिजे. कारण धट्टी कट्टी गरिबी आणि लोळी पांगळी श्रीमंती असं काहीतरी एक चित्र लेखक उभे करतात की काय, कारण हे गरिबीचं उदात्तीकरण थांबवलं पाहिजे. सामान्याला त्याच्या जगण्याचा संघर्ष मांडताना त्याच्या लढ्याला बळ मिळलं पाहिजे, हे खरंच आहे. सतत ज्याचा आवाज दाबला जातोय किंवा ज्याला आवाज नाही त्याचा आवाज इथून पुढं आपण झालं पाहिजे, ही भूमिका नव्यानं लिहिणाऱ्याने घेतली पाहिजे. हिंदीतले जे कवी आहेत केदारनाथ सिंह, ते म्हणतात, मैं उनकी तरफ से बोल रहा हूँ जो चले गए हैं काम पर, मैं उनकी तरफ से बोल रहा हूँ जो चले गए हैं काम पर. आणि हीच भूमिका तुमची आमची असावी असं मला वाटतं आणि मी थांबतो. धन्यवाद.